नमस्कार, एम सी आर न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज गायकवाड. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अजित पवार आणि शिंदेंचा भाजप काटा काढणार, महाराष्ट्रातील लोकांना कुत्र्याचं मटण खावे लागेल, पडवळकर यांचे संतापजनक विधान. आमची गॅरंटी नाही पण आठवले मंत्री होणार, खासदार नितीन गडकरी. पन्नासहून अधिक प्रवासी असलेली बस दरीत कोसळली. महाराष्ट्रात आज मुसळधार पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. नितेश राणे आणि रामगिरी महाराजांना अटक करा, इम्तियाज जलील. आणि नांदेडमध्ये मराठा आंदोलकावर लाठीचार्ज. आता पाहू बातमीपत्र विस्ताराने. भाजप व शिंदे गटाचे लोक एक नंबर कारस्थानी आहेत, जे अजित पवारांचा काटा काढतील असा दावा संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत केला आहे. तसेच पवारांनंतर भाजप शिंदे गटाचा काटा काढेल, ते निर्दयी आहेत, गरज सरो वैद मरो अशी भूमिका भाजपकडून घेतली जात आहे. तसेच भाजप शिंदेकडून हरियाणा निवडणुकीचा खर्च करून घेत आहे. शिंदे हे दिल्लीला पैशाच्या थैल्या देत आहेत, त्यावर शिंदेच्या खुर्च्या टिकून आहेत असे राऊत यावेळी म्हणाले. धनगरांनी बकरी पाळणे बंद केले तर महाराष्ट्रातील लोकांना कुत्र्याचे मटण खावे लागेल असे विधान गोपीचंद पडवळकर यांनी केले. कोल्हापुरातील धनगर समाजाच्या आंदोलनादरम्यान पडवळकरांनी हे विधान केले. या विधानामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावी यासाठी राज्यातील अनेक भागात आंदोलन करण्यात येत आहेत. अनेक ठिकाणी रास्ता रोको देखील केला जात आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरातील एका कार्यक्रमात बोलताना केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याबाबत गमतीसर विधान केलं. आम्ही चौथ्यांदा सरकारमध्ये येणार की नाही याची गॅरंटी नाही, पण हे निश्चित आहे की आठवले जरूर मंत्री होणार असे गडकरी म्हणाले. यानंतर कार्यक्रमात एकच हशा पिकला. विशेष म्हणजे यावेळी आठवले सुद्धा उपस्थित होते. आर पी I Athawale गटाचे रामदास आठवले हे तीन वेळा मंत्री बनले आहेत. अमरावतीमधील परतवाडा धरणी मार्गावर आज एक खासगी बस दरीत कोसळली. यात पन्नासहून अधिक प्रवासी असल्याची माहिती आहे. तर यातील तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना येथील नजीकच्या सेमाडोर प्राथमिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्राथमिक वृत्त नाही. चालकाने बसवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. महाराष्ट्रात आजपासून परतीचा पाऊस सुरू होणार आहे. त्यामुळे आज मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. इम्तियाज जलील यांनी नितेश राणे व रामगिरी महाराज यांना अटक करण्याची मागणी केली. छत्रपती संभाजीनगरमध्ये काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीमध्ये ते बोलत होते. काही दिवसापासून राज्यातील वातावरण बिघडलेले आहे. सरकारही अशा प्रवृत्तींना प्रोत्साहन देते. जाती धर्मामध्ये तेढ निर्माण केले जात आहे. भाजप नेत्यांनी मुस्लिमांना मशिदीत घुसून मारण्याची भाषा केली, त्यामुळे अशावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी जलील यांनी केली.
आज नांदेड येथे सकाळी अकरा वाजेच्या सुमारास सकल मराठा समाजाचे काही कार्यकर्ते छत्रपती शिवाजी चौक येथून आपल्या दुचाकी गाड्यांवर बंदचे आवाहन करत निघाले असताना मोर चौकात काही दुकाने सुरू होती आणि काही दुकाने बंद झाली होती. याप्रसंगी मराठा समाजाचे कार्यकर्ते बंदचे आवाहन करत असताना भाग्यनगर पोलीस येथे पोहोचले. तेथे पोहोचताच पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्यामुळे बऱ्याच मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना मार लागला आहे. मराठा समाजाच्या वतीने भाग्यनगर पोलीस निरीक्षक शेंडगे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी आंदोलक करत आहेत. पुन्हा एक नजर ठळक घडामोडीवर. अजित पवार आणि शिंदेंचा भाजप काटा काढणार. महाराष्ट्रातील लोकांना कुत्र्याचे मटण खावे लागेल, पडवळकर यांचे संतापजनक विधान. आमची गॅरंटी नाही पण आठवले मंत्री होणार, खासदार नितीन गडकरी. पन्नासहून अधिक प्रवासी असलेली बस दरीत कोसळली. महाराष्ट्रात आज मुसळधार पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. नितेश राणे आणि रामगिरी महाराज यांना अटक करा, इम्तियाज जलील. आणि नांदेडमध्ये मराठा आंदोलकावर लाठीचार्ज. याचबरोबर हे बातमीपत्र संपले. नमस्कार.